पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे नगरपंचायतच्या वतीनं. या पत्रकार परिषदेसाठी जे अर्धापूर शहरातील व काही तालुक्यातील जे पत्रकार उपस्थित राहिले, मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो व मी स्वागत करतो. आणि पत्रकार परिषदेचा विषय थोडक्यात तुम्हाला सांगतो. आज नगरपंचायत कार्यालयात धार्मिक सण व उत्सवानिमित्त आणि सामाजिक उत्सवानिमित्त नगरपंचायत अंतर्गत चालू असलेल्या विकास कामासंदर्भात या सर्व गोष्टीवर आज हा पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. या अनुषंगाने आज तुम्हाला इथं विकास कामे चालू आहेत, त्याचं सविस्तर थोडक्यात आपल्याला माजी अध्यक्ष देतीलच. या पत्रकार परिषदेला आपण उपस्थित राहिले, पुन्हा एकदा सर्वांचं मी स्वागत आणि अभिनंदन करतो. येणाऱ्या सणानिमित्त गावामध्ये शांतता, सुव्यवस्था व्यवस्थित राहावे या अनुषंगाने ही पत्रकार परिषद त्याबद्दल नगरपंचायतच्या वतीनं मी गावाचे मी जे त्रास होत आहे त्याबद्दल मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रामुख्याने जे मेन रस्ते आहेत, आपण आधी सुरुवातीला नळ योजना आणि ड्रेनेज या दोन कामामुळं रस्त्याचे जे खोदकाम झालेलं आहे त्याच्याने जे निधी उपलब्ध झाला त्याला प्रामुख्याने आपण मेन रोड आधी टार्गेट म्हणजे प्रगतीपथावर घेतले आणि जवळपास या येत्या 2-3 महिन्यामध्ये आपले जे मेन रोड आहेत ते 100% व्यवस्थित होऊन जातील आणि राहिलेले जे अंतर्गत रस्ते असतील किंवा अजून काही एक मेन रस्ते राहिलेले आहेत जे की आता त्याच्यासाठी आपण पाठपुरावा करणं चालू आहे. माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या प्रयत्नातून तेही निधी लवकरात लवकर उपलब्ध होणार आहे. तसेच या मतदारसंघाच्या आमदारताई या निधीसाठी प्रयत्नशील आहेत, जेणेकरून राहिलेले मेन वार्ड आहेत 11 ते 17पर्यंत जे पलीकडा जे भाग आहे इंदिरानगर, नयाबादी, बावकाली त्या साईडचे, तिकडं अजून रस्त्याची कामं सुरू झाली नाहीत. ते दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रामुख्यानं सुरुवात करणार आहोत आम्ही. पहिल्या टप्प्यामध्ये जे पहिले ड्रेनेज झाले त्यामुळे इकडं पहिल्यांदा ते निधी वापरण्यात आला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये गावामध्ये अजून विकास कामाच्या संदर्भात आम्ही सर्व नगरसेवक त्या संदर्भात बांधिलकी आहोत. आम्हाला गावकरी व पत्रकार बंधूंच्या वतीनं एकच विनंती आहे, येणाऱ्या विकास कामामध्ये तुम्ही सर्वांनी गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावे, जेणेकरून आम्हाला हे गाव सुंदर व स्वच्छ करण्यामध्ये तुमचा हातभार लागणार आहे. ते तुम्ही लावणार आहात त्याच्यात काही शंका नाही, पण तरी काही थोडेफार इश्यू राहतात. ते सर्वांना सहमतीनं सर्वांच्या सहकार्यानं तीही आपण आता लवकरात लवकर पार पाडू. येणाऱ्या काळामध्ये आता आपल्या ड्रेनेजचा प्रश्न सुटलेला आहे आणि पाणी पुरवठ्याचा सुटलेला आहे, थोडाफार रस्त्यात राहिला, तेही आम्ही सोडण्याचा प्रयत्न करू. नाही, गावाचे आपण दोघंही एका बांधिलकीनं वागणारी माणसं आहोत. आमच्याकडूनही काही चांगले काम होत असेल तर आमची अपेक्षा आहे तुम्ही त्याचं वाहवाह करावा आणि चुकत जरी असेल तर बिनधास्त तुम्ही आम्हाला त्याची सूचना किंवा आम्हाला ती तुम्ही अधिकाराने सांगू शकता. त्याच्यात आम्ही 100% सुधारणा करण्याचा प्रयत्न करू. काम करते वेळेस एखाद्या चुका बी होतात, असं नाही आम्ही काम करायला म्हणजे आम्ही बरोबर आहे असंही होत नाही. एखाद्या वेळेस आमच्याही लक्षात येत नाही, काही एखादी चूक होते, ती जर लक्षात आली पेपरला जाण्याच्या आधी तुम्ही जर आमच्याशी संपर्क केला तर आम्ही 100% ते सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि कसं आहे, जास्त पेपरबाजी झाली तर आपल्या गावाची विनाकारण बदनामी होते आणि येणाऱ्या विकासा कामामध्येही अडथळा निर्माण होतो. माझी सर्व पत्रकार बंधूंना एकच विनंती आहे, काही असेल आपण चर्चेमधून त्याला सोडवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून गाव तालुका आपला नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरवर राहील. अशा तऱ्हेने आपण इथून वाटचाल करू. गेलेले 3 वर्षे माननीय नगराध्यक्षांना व्यवस्थित सांभाळलेत, ती धुरा आता प्रतिनिधी म्हणून व माझे सहकारी उपनगराध्यक्ष मुक्तेदीर खां पठाण आमच्या दोघांच्या खांद्यावर माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच आमचे आमदार श्रीजयाताई चव्हाण साहेब यांनी ताईंनी आमच्यावर जी जिम्मेदारी दिली आहे ती जिम्मेदारी आम्ही 100% पार पाडू. आम्ही म्हणजे मी एकला नाही, आम्ही म्हणजे आमचे 17 नगरसेवक, गावकरी आणि तुम्ही पत्रकार बंधू या सर्वांच्या एकोप्याने आम्ही हे सगळी योजना असतील, कोणत्या या घरकुलची योजना असेल, वेगवेगळ्या योजना असतील, ते आम्ही 100% व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न करू. आमची अपेक्षा तुम्हाला बोलल्याप्रमाणे तुमच्याकडून एकच आहे, चांगल्या कामाची स्तुती करा आणि वाईट काय कुठं चुकत असेल तर ते पेपरला देण्याआधी आमच्याशी संपर्क करून किंवा तुम्हाला पेपरला छापायला आमचा विरोध नाही, पण त्याचबरोबर आमचेही काही म्हणजे म्हणणं ऐकून घेऊन बातमी छापावी एवढी ही विनंती करतो. आणि मी माझे जे 2 शब्द जे सांगायचा प्रयत्न केला, मला जास्त काही
चालू है। अर्धापुर में जो भी विकास कामा हुए, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकराव जी चौहान साहब, जैसा कि हमारे मुस्लिम समाज में एक 5 करोड़ रुपए स्कूल के लिए उन्होंने एक निधि दिए और जैसा कि एक ईदगाह मैदान में एक वट्टे के लिए 1 करोड़ कुछ चिल्लर लाख रुपए दिए और जामा मस्जिद का एक रोड चालू है, वो रोड कई साल से हमारा समाज वो रोड की मांगनी कर रहा था, तो आज वो रोड को हमारे नेता आदरणीय अशोकराव जी चौहान साहब, हमारे मतदार संघ के आमदार श्री जयाताई, उन्होंने 1.5 कोटी रुपए दिए। आज इतना प्यारा रास्ता बना उस जिसकी कोई इंतहा नहीं। अभी दरगाह गली का एक रोड था हमारे उधर मुस्लिम समाज में, तो वहाँ पर एक 28 लाख रुपए दिए वो रास्ते के लिए और वो नाली के लिए 30 लाख रुपए, ऐसा मिला के 60 लाख रुपए निधि दिए, जो एक बेहतरीन काम हुआ। डॉक्टर इकबाल हाई स्कूल का ने एक 11 लाख रुपए की निधि दिए, वहाँ पे पूरा पेवर ब्लॉक गट्टू एक नंबर का, बच्चों के लिए इतनी अच्छी सुविधा हो गई वो जिसकी कोई इंतहा नहीं। और हमारे समाज का एक मसला था जो मुस्लिम समाज का, हमारे पास कब्रिस्तान में नमाज पढ़ने के लिए जनाजे का वट्टा नहीं था। जनाजे के वट्टे के लिए 40 लाख रुपए निधि दिए। आज हमारे वट्टे का काम बेहतरीन हमारा एक नंबर का होगा। हमारे समाज को नमाज पढ़ने के लिए रोड पे जगह थी, तो आज वट्टे पे जाकर हम पूरा समाज वहाँ पर नमाज पढ़ रहा है। हमारे आगे एक रिक्वेस्ट है, उसके ऊपर थोड़ा सा का कुछ टीन शेड वगैरह का काम हो जाएगा तो और भी अच्छा होगा। और हमको हमारे नेता से उम्मीद है। मैं ये चार दो बातें करा हूँ, मैं पहली बार बोला हूँ आपके सामने और मुझसे कोई गलती हुई।
या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख साहेब, उपनगराध्यक्ष मुक्तेदर खान पठाण साहेब, माजी उपनगराध्यक्ष मुसेर खतीब साहेब, लोकप्रिय नगरसेवक सोनाजीराव सरोदे साहेब, नगरसेवक आमचे बंधू व्यंकटरावजी राऊत साहेब, नामदेवरावजी सरोदे साहेब, नगरसेवक गाजी काजी साहेब, आमचे मित्र आझर काजी, या नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष उमेश भाऊ सरोदे आणि जे काय आपले पत्रकार संघ आहेत त्याच्यामध्ये पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय गोविंदरावजी टेकाळे साहेब, शंकररावजी ढगे साहेब, गुणवंतरावजी विरकर साहेब, फिरदोस हुसेनी साहेब, आपल्या सर्वांचं, आपल्या सर्व पत्रकार संघाचं या ठिकाणी मी नगरपंचायतच्या वतीने स्वागत करतो. पहिल्या प्रथम थोडक्यामध्ये जी काही कामं झाली, आम्ही ज्यावेळेस नगरपंचायतला निवडून आलो त्याच्यानंतर काही कामं झाली, काही कामं चालू आहेत, काही कामं प्रस्तावित आहेत आणि जी आम्ही काही कामाची मागणी केली ती सुद्धा तुमच्यासमोर ठेवतो. पहिल्या प्रथम जलशुद्धीकरण प्रकल्प, जे की फिल्टर पाण्याची व्यवस्था आहे, ते फिल्टर पाण्याची आपण बघितलं की अर्धापूर शहरामध्ये आपल्याला टँकरनं पाणी पुरवठा करावा लागायचा. ती पूर्ण जलशुद्धीकरण प्रकल्प जे की 28 कोटीचा जलशुद्धीकरण प्रकल्प आहे, ते आमचे लोकनेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांनी ही तळमळ समजली, त्यांना पाण्यासाठी आपण एवढं हे करतो, तर त्यांनी या जलशुद्धी प्रकल्प उभारणी केली आणि त्याच्यामध्ये आमच्या कार्यकालामध्ये ती उभारणी अगोदरच झाली, पण आमच्या कार्यकालामध्ये आम्ही घरपर्यंत नळ देण्याचा आमचा प्रयत्न राहिला आणि आम्ही आजच्या घडीला ज्या ज्या ठिकाणी व्यवस्थितपणे नळ देत आहेत ते 90% ज्या पद्धतीनं नळ योजना आहे किंवा ज्या ठिकाणी नळ पाईप टाकलेले आहेत त्या ठिकाणी आम्ही 90% लोकांना पाणी पुरवठा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. ज्यांनी ज्यांनी नळ घेतलेत ते देण्याचा प्रयत्न आहे. आणि हे सगळे कामं करत असताना हे सर्व निधी लोकनेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, या भागाचे आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचा निधी असून फक्त निमित्त मात्र आम्ही त्यांचं काम बघतो. हे निधी सर्व त्यांनी आणलेलं आहे. आम्ही नगरसेवक म्हणून त्या वार्डात त्यांचं काम बघत असतो. त्याच्यानंतर आपण जर मुख्य रस्ता बघितला वसमत फाट्यापासून ते शनी फाट्यापर्यंत, त्या रस्त्याचं काम 70% त्यांचं काम झालेलं आहे. काही लाईटच्या व्यवस्थेचं काम आहे त्यामध्ये बाकी, काही ठिकाणी त्या पेवरचं काम बाकी आहे. हे कामसुद्धा त्या ठिकाणी जवळपास 90% पूर्णत्वास आहे. आपण जर बघितलं पोलीस स्टेशनचं कार्यालय आहे आणि पोलीस स्टेशनचं निवासस्थान आहे, ते सुद्धा या ठिकाणी काम आपल्या शहरामधलं झालेलं आहे. त्याच्यानंतर भव्य असं ग्रामीण रुग्णालय, ज्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण शहरच नाही तर ग्रामीण भागातल्या आपल्या आजूबाजूची जी तालुक्यातली गावं त्यांच्यासाठी सुद्धा एक चांगल्या ग्रामीण रुग्णालयाची व्यवस्था साहेबांनी आपल्याला करून दिलेली आहे. आणि त्यामध्येच आपण जर बघितलं तर सोनोग्राफीसुद्धा त्या ठिकाणी चालू झालेली आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचाऱ्यांसाठी निवासस्थानाचे सुद्धा बांधकाम झालेले आहे, ते सुद्धा बांधकाम त्या ठिकाणी पूर्णत्वास आलेलं आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर साहेबाकडे आपली अशी मागणी होती की दवाखान्यासाठी अर्बन PHC, कारण अर्बन PHC आपल्याला पाहिजे, कारण आपला शहर विस्तारलेलं आहे. प्रत्येक शहरामध्ये त्या रुग्णालयापर्यंत जाण्यासाठी छोटे छोटे जर PHC साहेबांनी दिलं तर त्यांचं एक चांगलं होईल. त्यामुळं आपल्या तीन भागामध्ये अर्बन PHC चालू आहे. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तहसील भागामध्ये चालू आहे, त्याच्यानंतर खरबगड चालू आहे आणि त्याच्यानंतर नगरपंचायतच्या बाजूला तिन्ही ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ज्या ठिकाणी 180 ते 200पर्यंत त्या ठिकाणी रोज रुग्ण त्या ठिकाणी तपासणी करतात आणि गोळ्यासुद्धा त्यांना मिळतात. काही वेळेस तुटत असतो, आमची सर्व नगरपंचायत त्या ठिकाणी लक्ष देते, ते काम करण्याचा प्रयत्न आहे. त्यानंतर आपल्या नगरपंचायतला व्यापारी संकुल नव्हतं, डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या नावाने व्यापारी संकुलाचं सुद्धा काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर अग्निशामक जी इमारत आहे ती अग्निशामक इमारतसुद्धा पूर्ण झाली. त्याच्यानंतर आपल्याला अग्निशामक केंद्र त्या ठिकाणी आहे आणि अग्निशामकची गाडीसुद्धा आपल्याला साहेबांनी या ठिकाणी करून दिली. आपल्या गावातच नाही तर तिचा उपयोग तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला ती अग्निशामक गाडी बोलवता येते तिचा आपल्याला उपयोग करून घेता येतो. त्याच्यानंतर त्याच्यासोबतच वैकुंठ रथ, जे की आज स्मशानभूम्या खूप लांब आहेत, वाढतं शहर आहे, ही ओळख लक्षात घेऊन आमचे पूर्वीचे आमचे मुख्य अधिकारी शैलेशजी फडसे सर जे नांदेडला DO होते त्यांच्या मार्फत आम्हाला ते वैकुंठ रथाचं सुद्धा या ठिकाणी मिळालं. त्याच्यासोबतच आम्हाला नगरपंचायतला घंटागाडीसाठी बऱ्याचशा वाहनं आम्हाला त्या ठिकाणी मिळाली. त्याच्यानंतर जनाच्या ओट्याचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर छोट्या दर्ग्याचे संरक्षण भिंतीचं काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर हे ओळखून साहेबांनी आपल्यासाठी शवदैनीची सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेली, तिचंसुद्धा काम 80% पूर्ण झालेलं आहे. 20% थोडं टेक्निकली काम बाकी आहे, तीसुद्धा आपल्याला नागरिकांसाठी उपलब्ध करून देता येईल. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर विविध भागामध्ये समाज मंदिराची कामं होते. अशोकनगर असेल, इंदिरानगर असेल, समतानगर असेल, नई आबादी या ठिकाणच्या समाज मंदिराचं कामसुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर आपला जे कचरा असतो, जे की कचरा एकट्ठा केल्याच्या नंतर त्याच्यापासून खत निर्मिती करूनसुद्धा आम्ही शेतकऱ्यांना अल्प किमतीमध्ये खत देण्याचा प्रयत्न केला. ते खतसुद्धा आम्ही बऱ्याच प्रमाणात दिला. त्याच्यानंतर ही जी कामं आहेत ही जवळपास 80-90% पूर्ण झालेली आहेत. थोडेफार टेक्निकली अडचण आहे. सध्याची जी कामं काही सुरुवात आहेत त्याच्यामध्ये आपण जर बघितलं भूमिगत गटार योजना, प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक ठिकाणी भूमिगत गटार योजना चालू आहे, त्याचे चेंबरचं काम चालू आहे, त्याच्या साईड चेंबरचं काम चालू आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर ऐतिहासिक असा आपला शिला तलाव आहे, ज्याची इतिहासामध्ये नोंद आहे. आपलं ऐतिहासिक गाव आहे, आपल्या गावाचा अभ्यासक्रमामध्ये उल्लेख आहे. त्या आपल्या गावाच्या यादवकालीन आपला हे तलाव आहे आणि या सुंदर असा तलाव आदरणीय साहेबांनी आपल्याला दिला. यादवकालीन या तलावाचं नाव कर्डिलीय समुद्र असं या तलावाचं नाव आहे आणि तेच ऐतिहासिक तलाव या ठिकाणी सुशोभीकरण आपल्या सर्व शहरासाठी साहेबांनी त्या ठिकाणी दिले, त्याचं कामसुद्धा चालू आहे, आपल्या समोरच आहे. त्याच्यानंतर आत्ताच आमचे उपनगराध्यक्ष साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे छोटी दर्गा ते रामनगर याचं काम आता प्रगतीपथावर आहे, ते काम चालू आहे. त्याच्यामध्ये हे काम चालू असतानाच त्याच्यामध्ये अंतर्गत विविध वार्डामध्ये अंतर्गत रस्ते असतील, नाल्या असतील, याचेसुद्धा कामं चालू आहेत. त्यामुळं निश्चितच सगळ्यांना त्या ठिकाणी अडचणी येत आहेत. अडचणी आपल्या शहरासाठी, रस्त्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. त्याच्यानंतर दुसरा काही वार्डामधला भूमिगत गटार योजनेचा पहिला टप्पा पूर्णत्वास आहे, पण अजून दुसरा टप्पा आहे. आपलं वाढतं शहर आहे, दुसऱ्या टप्प्याचं अजून कोणतंही काम या ठिकाणी सुरुवात झालेलं नाही. ते काम काही दिवसामध्ये या ठिकाणी सुरुवात होणार आहे. बऱ्याच ठिकाणी आज कच्चे रस्ते आहेत, कारण की त्या ठिकाणी भूमिगत गटार योजनेचं काम झालं नाही. आताच आमचे नगराध्यक्ष साहेब सांगितल्याप्रमाणे ते सुद्धा कामं भविष्यामध्ये या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर आता ईदग्याचं काम जवळपास नंतर जी कामं काही प्रस्तावित सध्या काम आहे त्याच्यामध्ये मी सांगतो की आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी भव्य अशी अभ्यासिका आपल्याला साहेबांनी दिलेली आहे. आपल्या शहरातल्या विद्यार्थ्यांसाठी जे गरजू मुलं आहेत त्यांना फी देऊन आपल्याला नांदेडला जाऊ शकत नाहीत, त्यांचा नांदेडला जाणं येणं खर्च वाचावा यासाठी भव्य अशी अभ्यासिका जी की नगरपंचायतचं सभागृह आहे त्या ठिकाणी या ठिकाणी 1 कोटीची चांगली अभ्यासिका जी की परिपूर्ण असेल अशा पद्धतीची अभ्यासिकासुद्धा येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. याचं पूर्ण प्रस्तावित काम झालेलं आहे. काही टेक्निकली अडचण असल्यामुळे ते काम चालू होत नाही, पण ते सुद्धा येणाऱ्या काळात होणार आहे. त्याच्यानंतर उर्दू शाळेचा विषय आताच निघाला, छान सुद्धा मंजूर झालेली आहे, तिचं सुद्धा काही ठिकाणी काही दिवसानंतर काम होणार आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर आपल्या पुतळ्याचा विषय होता, तो सुद्धा पुतळ्याचा विषय मार्गी लागला. जगज्योती महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जे दोघांचा एकत्रित जे पुतळा आहे ते सुद्धा आपल्या शहरामध्ये काही दिवसांनी बसणारच आहे, त्याचा सुद्धा प्रस्ताव झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर आपल्या शहरामध्ये क्रीडा संकुल आहे. त्या क्रीडा संकुलामध्ये आज जर बघितलं तर त्या ठिकाणी एक क्रीडा संकुल म्हणून उभारलं, पण त्या क्रीडा संकुलामध्ये आपल्या इथं पोलीस भरतीची तयारी करणारी मुलं आहेत, त्यांच्यासाठी सुविधा व्हावी ही सगळी आम्ही नगरसेवकांनी मागणी केल्याच्या नंतर साहेबांनी क्रीडा संकुलासाठी सुद्धा निधी उपलब्ध केला आणि त्याच्या संरक्षण भिंतीचं काम सुद्धा त्या ठिकाणी मंजूर झालेलं आहे, ते सुद्धा काम त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर खंडोबा मंदिराच्या सभागृहाचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे, ते सुद्धा काही टेक्निकली अडचणीमुळे काम थांबलेलं आहे, ते सुद्धा काम येणाऱ्या काळामध्ये निश्चितच चालू होईल. त्याच्यानंतर आम्ही जर बघितलं हे तर कामं होत आहेत, हे कामं काही मंजुरीसाठी आहेत, काही मंजुरीच्या दारात आहेत. पण याच्यानंतर सुद्धा आमच्या काही साहेबाकडे मागण्या आहेत, शासनाकडे मागण्या आहेत, ते सुद्धा आम्ही मागण्या खास करून मी पत्रकारांना या ठिकाणी सांगतो की वन विभागाची जी जागा आहे ती वन विभागाची जागा सुद्धा नगरपंचायतला मिळावी, तिथं आपल्याला काय करता येईल अशा पद्धतीचा आमचा उद्देश आहे. त्याच्यानंतर जुन्या कोर्टाची जागा सुद्धा आपल्याला मिळावी, त्या ठिकाणी सुद्धा आमची मागणी आहे. त्याच्यानंतर दुसरी एक आमची अशी मागणी आहे की जशी उर्दू शाळा एकत्र होत आहे तशीच जिल्हा परिषदची कन्या शाळा या सगळ्यांची एकच इमारत व्हावी. जिल्हा परिषद कन्या शाळा आणि जिल्हा परिषद ती जागा गावामधील जी जागा आहे त्या ठिकाणी 2 ते 3 मजली अशा पद्धतीची त्या ठिकाणी इमारत व्हावी आणि त्या ठिकाणी एकाच इमारतीखाली आपल्याला पहिली ते दहावीपर्यंतचा सर्व त्या ठिकाणी मुलं शिकले पाहिजे. पण हे करत असताना निश्चितच अडचणी आहेत. भूमिगत गटाराची कामं चालू आहेत, कामं चालू असताना काही वेळ होतो, काही निसर्गाची अडचण आहे, कोणीतरी मयत होतो, त्या ठिकाणी काम करत असताना एखादा 2 दिवस मागे पुढे होतो. तर मला असं म्हणायचं आहे की या ठिकाणी काही लोक जाऊन त्या ठिकाणी सेल्फी काढतात की आमच्या नवे नियोजनामुळे आमच्यामुळे ते काम होत आहे. अहो बापू, तुमच्यामुळे नाही, आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांना निधी दिला आहे, अशोकरावजी चव्हाण साहेबामुळे त्या ठिकाणी काम होतात, आमच्या तुमच्यामुळं नाही. आम्ही एक ते काम बघणारे माणसं आहोत.
तर चव्हाण साहेबामुळे ते काम होतंय. तर निश्चितच आपल्याला नम्र विनंती आहे की कोणत्याही तुमच्या ठोक्यामुळं किंवा तुम्ही बातमी दिल्यामुळं किंवा तुम्ही ते निवेदन दिल्यामुळं जे लोक असं करतात त्यांना माझी नम्र विनंती आहे की हे काम नगरपंचायतचं आहे. निश्चितच आमचे नगरसेवक सक्षम आहेत. आपण जर बघितलं तर काल जो छोटी दर्गा आणि रामनगरचा रस्ता चालू होता त्या ठिकाणी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि त्या भागाचे नगरसेवक व्यंकटराव राऊत हे त्या ठिकाणी रात्रीच्या 3 वाजेपर्यंत त्या ठिकाणी रस्ता करण्यासाठी थांबले होते. निश्चितच आमची तळमळ आहे, सणासुदीचा काळ आहे, निश्चितच सगळ्या शहरातील लोकांना अडचणी होत आहेत, आम्हाला ते मान्य आहे. पण आपल्याला एकच रोड करायचा नाही तर त्या ठिकाणी पाण्याचे नळ बघावं लागतील. काही ठिकाणी काम करत असताना नळं फुटतात, काही ठिकाणी गटारचा चेंबर राहिलेलं असतं, हे सगळं बघत बघत काम होत आहे. निश्चितच तुमची अडचण होते, शहरामधली बऱ्याच लोकांना रस्त्यामध्ये ये जा करताना अडचणी होतात, त्याच्यामध्ये काम चालू असताना पाऊस पडतो, त्या ठिकाणी खड्डा होतो, निश्चितच कोणाच्या दणक्यामुळे हे काम होत नाही. तर हे काम अशोकरावजी चव्हाण साहेबाचं आहे. निश्चितच आपणाला विनंती आहे की आपण पत्रकार आहात, सुज्ञ आहात, तुमच्या बातम्यांमुळे आम्हाला कामाचा हुरूप येतो. तुम्ही आहात, तुम्ही बातम्या देतात म्हणून आम्हाला काम करण्याची इच्छा जागृत होते. आम्ही याच्यापेक्षा चांगलं काम करतो आणि तुमच्यामुळं हे काम होतात असं जरी खरं असलं तरी आम्ही सुद्धा त्यामध्ये थोडंफार सहभागी आहोत. आणि अशोकरावजी चव्हाण साहेबाचा निधीचा आशीर्वाद असल्या कारणाने हे सगळे कामं होतात. निश्चितच आपण या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी उपस्थित झालात, एका मेसेजवर आपण या ठिकाणी आलात, जी काही कामं चालू आहेत निश्चितच आता आमचे नगराध्यक्ष साहेब सांगितल्याप्रमाणे चांगले कामं असतील, आमची स्तुती करा. आमची स्तुती करण्यापेक्षा आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि आमदार यांची स्तुती जास्त करा, कारण प्रत्येक काम हे त्यांचं आहे. आणि ज्या भागामध्ये काम चालू आहे ते काम जे काम चालू आहे त्या कामाची जरी आपल्याला दर्जाच्या विषयी तुम्हाला जर काय असेल तर तुम्ही स्वतः त्या ठिकाणी काम जाऊन बघू शकता. दर्जाविषयी जरी तुम्हाला काय वाटलं तरी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. त्याच्याबद्दल काही अडचण असेल तरी तुम्ही आम्हाला बोलू शकता. आमचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष या ठिकाणी नगरपंचायतला बसून आहेत, ते आपली सगळ्या मागण्या ऐकत आहेत. त्याबद्दल आपल्या गावातील कोणत्याही नागरिकांना कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये याबद्दल आम्ही निश्चितच त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्यासाठी आम्ही आहोत. आणि आपल्याला त्रास होऊ नये, आपल्याला कोणतीही अडचण जाऊ नये आणि ती अडचण तुमची अडचण म्हणजे आमची अडचण आहे हे आम्ही मानणारे सगळे नगरसेवक आहोत. आणि आमचा प्रत्येक नगरसेवक हा एकजुटीने काम करतो. आपण लक्षात घेतलं पाहिजे की अशोकरावजी चव्हाण साहेबांनी कुठे भेदाभेद केला नाही. त्यांनी प्रत्येक वार्डामध्ये कोणत्याही पक्षाचा नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आलेला असू द्या, त्या ठिकाणी साहेबांनी निधी टाकला आणि प्रत्येक वार्डामध्ये काम चालू आहे. त्यामुळे निश्चितच हे काम अशोक चव्हाण साहेबाचं आहे.
तुमच्या आमच्या दणक्यामुळं काम होत नाही, तर ते काम ज्या काय अडचणी आहेत ते निसर्गाच्या अडचणी असू शकतात, कोणी मयत झाल्यामुळे अडचणी असू शकतात, किंवा त्या ठिकाणी एखादी टेक्निकल अडचण असेल त्यामुळं अडचण होऊ शकते, तर त्याच्यामुळं काम थांबल्या जाते. आमचा रोडमॅप तयार आहे, कोणतं काय करायचं आहे हे आमच्या गुत्तेदाराला, आमच्या इंजिनियरला, आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. प्रत्येक काम हे त्या पद्धतीनंच होत आहे, त्याच्यामध्ये कोणतीही दिरंगाई नाही. काही अडचणी आहेत त्याच्यामुळे एक दोन दिवस काम लेट करावंच लागतं, कारण त्या अडचणींचा सामना आपल्याला सगळ्यालाच करावा लागतो. सणासुदीचे दिवस आहेत, कोणी म्हणतो येऊन काम थांबव, त्याचं बी ऐकावं लागतं, कारण सगळे नागरिक आपले आहेत. तर हे निश्चितच मला आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आज पत्रकार परिषद ही या उद्देशानंच घेण्यात आलेली आहे की आपण सगळेजण एक भेटावं, बोलावं, विकास कामासंदर्भात आपल्याशी हितगुज व्हावी, हाच या ठिकाणी प्रमुख उद्देश आहे. एवढं या प्रसंगी बोलतो. आणि जरी समजा आपण.